आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटलवर दरोडा टाकणारे गणेश फसले आणि त्यांच्या गुंडांना तातडीने अटक करून दरोड्याचा गुन्हा दाखल करण्याची डॉक्टर आठरे यांची मागणी. आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटलच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हॉस्पिटलचे अनिल आठरे म्हणाले की, अहमदनगर शहरातील नगर मनमाड रोडवरील झोपडी कॅन्टीन येथे नऊ जून दोन हजार चोवीस रोजी आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटलमध्ये गणेश सर्जेराव फसले यांनी सायंकाळी साडेसहा वाजता येऊन आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटलवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. तो आणि त्यांचे तीस चाळीस गुंड सोबत आले होते. हॉस्पिटलमध्ये जबरदस्ती करून प्रवेश केला आणि त्या सर्वांनी हॉस्पिटलमधील I C U, operation theatre, आंतररुग्ण विभाग यांची नासधूस केली. गणेश फसले यांच्याकडून आमच्या परिवारास धोका आहे, तरी त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करावी आणि लवकरात लवकर गुंडांना अटक करून कारवाई करण्याची मागणी पत्रकार परिषदेमध्ये आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटलचे डॉक्टर अनिल पाटील यांनी गुरुवारी तेरा जून रोजी दुपारी पाच वाजता केली आहे.
मी डॉक्टर अनिल आठरे
नाव नाव सांगा, काय घटना घडली होती, तक्रार दिलेली आहे, काय कारवाई झाली?
मी डॉक्टर अनिल आठरे मी नगरमध्ये सर्जन आहे आणि मी मागचे पंचेचाळीस वर्षापासून इथं प्रॅक्टिस करत आहे. काही एकोणीसशे दोन हजार वीस साली मी माझं हॉस्पिटल भाड्याने दिलं होतं एक गणेश फसले या नावाच्या व्यक्तीला. त्यांनी कोविडमध्ये हॉस्पिटल चालवलं, भरपूर त्यांचा फायदा झाला त्याच्यामध्ये आणि नंतर त्यांच्या पार्टनर्समध्ये वाद वादावाद झाल्यामुळं त्यांनी मग हॉस्पिटल बंद करायचं ठरवलं. आमचं ॲग्रीमेंट झालेलं होतं त्यांच्याबरोबर. ॲग्रीमेंटमध्ये त्यांनी महिन्याला आम्हाला आठ लाख रुपये द्यायचे होते पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी नऊ लाख, तिसऱ्या वर्षी बारा लाख आणि नंतर दहा टक्के वाढून द्यायचे होते. त्यांनी एक कोटी रुपये आम्हाला डिपॉझिट पण दिलं होतं. पण जेव्हा त्यांनी सोडा सोडायची वेळ आली तेव्हा त्यांनी आम्हाला नोटीस पाठवली का बुवा आम्ही हॉस्पिटल चालू शकत नाही आणि तुम्हाला ताबा देतो. हे ॲग्रीमेंटमध्ये जे झालं होतं त्याच्यामध्ये पाच वर्षाचा लॉक इन पिरियड होता. लॉक इन पिरियड म्हणजे पाच वर्ष ते पण सोडून जाणार नाही आणि मी पण त्यांना इथून काढणार नाही. हा लॉक इन पिरियड यासाठी असतो का जेव्हा तर कोणी हॉस्पिटलवाले मोठं इक्विपमेंट आणतं जे दोन दोन पाच पाच कोटीचं आहे आणि त्यांना एक महिन्याची नोटीस देऊन खाली करायला लावलं तर ते नुकसानीत जा जातील, तर हे होऊ नये म्हणून हा लॉक इन पिरियड असतो आणि तो दोघांना पण लागू असतो. तर हा लॉक इन पिरियड पाच वर्षाचा होता आणि तो दोन हजार पंचवीसपर्यंत होता जून.
यांनी मध्येच नोटीस देऊन हॉस्पिटल सोडलं. त्यावेळेस त्याच्या अगोदरचे पण त्यांचं भरपूर भाडं राहिलेलं होतं ये येणं. दरवेळेस मला विनंती करायचे का बाबा आम्ही देतो देतो करत, मी पण त्यांना विश्वासात विश्वास ठेवून देतील म्हणून असं गृहीत धरलं. त्यांचं तो एक कोट ऐंशी लाख भाडं राहिलं होतं ये येणं. आणि याच्यामध्ये पण त्यांनी एम एस सी बीचे बिलं भरले नव्हते, गव्हर्नमेंट टॅक्स भरले नव्हते, नंतर टी डी एस भरलं नव्हतं. आणि हे हे जे सगळं मिळून साधारणपणे एक कोट ऐंशी लाख रुपये जे होते तर ते मग काय करायचं. तर आम्ही जेव्हा बसलो तर तेव्हा असं त्यांनी कॉम्प्रोमाइज आणलं की बुवा एक कोट रुपये जे आहेत ते आपण याच्यामध्ये डिपॉझिटमध्ये वळते करून घेऊ, म्हणजे राहतील ऐंशी लाख. आणि ऐंशी लाखाचा त्यांनी मला चेक दिला. ऐंशी लाख म्हणजे ते ॲक्च्युली एकोणऐंशी पॉईंट काही आहे, एकोणऐंशी पॉईंट काही लाख आहे, मी राऊंड फिगर ऐंशी लाख सांगतो. तर ते त्यांनी चेक दिले त्याचे. हे चेक तीन महिन्याचे होते. त्यानंतर जेव्हा टाकल्या अकाउंटमध्ये ते चेक बाउन्स झाले. त्यांना त्याला विनंती केल्या द्यायचे, पण त्यांनी काय त्या दाद दिली नाही. शेवटी मग त्यांच्यावरती केस केली एकशे अडोतीसची. ही केस मागच्या दीड दोन वर्षापासून चालू आहे आणि त्याचा निकाल लागेल तेव्हा लागेल काय होईल. यानंतर हे प्रकरण सगळं जे झालं दोन वर्षापूर्वी सगळं शांत होतं, काही प्रॉब्लेम नव्हता, आमचं काय बोलणं पण नाही झालं. आणि आता एकदम दोन महिन्यापूर्वी तीस चाळीस गुंड घेऊन ते आले इथं आणि हॉस्पिटलचा ताबा घ्यायचा प्रयत्न केला. इथे हे गुंडांना तेव्हा थोपवलं, थोपून बाहेर धरलं. तर ते त्यावेळेस दहा दिवस इथं बैठक मारून माझ्या कंपाऊंडमध्ये घरामध्ये बसलेले होते. पोलिसांना वारंवार विनंती केली, त्यांना लेखी निवेदनं दिले, तरी दहा दिवस ते काही निघाले नाही. शेवटी वरून प्रेशर आणल्यानंतर ॲक्शन घेतले आणि ॲक्शन घेऊन पोलिसांनी ॲक्शन घेऊन मग एफ आय आर दा दा दाखल केला त्याच्यामध्ये. पण हे आजपर्यंत या दीड महिन्यामध्ये पण त्या लोकांवरती त्या एफ आय आरप्रमाणे काहीच ॲक्शन घेतली गेलेली नाही.
साहित्य चोरून नेले, नेमकं काय आहे?
आता हे दीड दोन महिन्यानंतर चार दिवसापूर्वी परत हे गुंड आले सगळे, गणेश फसले आणि त्याच्याबरोबर तीस चाळीस लोक ते आले आणि ते रविवारच्या दिवशी सहा तारखेला अचानकपणे गा हॉस्पिटलमध्ये संध्याकाळी सा पावणे सातला घुसले आणि त्यांनी लॉ लॉक तोडायचे हत्यारे आणले होते, ए सी तोडायचे हत्यारे आणले होते आणि हे सगळे त्यांनी फटाफट तो लॉक तोडून सगळं हत्यारं घेतले आणि ते हत्यारे त्यांनी ट्र ट्रकमध्ये इथून घेऊन गेले.
सामान नेत असताना तुम्ही पोलीस प्रशासनाला फोन केला होता का नाही?
हो, केला होता. पोलीस प्रशासनाला फोन केला होता. त्यावेळेस त्या दिवशी इथं रॅलीज होत्या मोदींच्या स्वेरिंग इन स स याच्या समारंभाच्या आणि त्याच्यामध्ये पोलीस अडकलेले होते. पण पोलीस आले ती आले इथं आणि मग त्यांनी त्यांना थोपवलं.
पोलिसासमोर सामान उचलून घेऊन जात होते काय?
आ हो, पोलिसांसमोर जात होते.
पोलिसासमोर सामान उचलून घेऊन
पोलिसांनी बघितलं हे तीस चाळीस लोक इथं आहेत आणि हे धुडगूस घालत आहेत. त्यांनी आम्हाला गचंडी पकडली, जीव मारण्याच्या धमक्या दिल्या. त्या मी, माझी मिसेस, माझी मुलगी आम्ही इथं होतो. तर त्या अश्लील वा वागणूक केली मुलीबरोबर आणि मिसेसबरोबर.
आताची मागणी काय तुमची?
आमची माग मागणी आता हे झालं, पाच दिवस झालेले आहेत, पाच दिवस झालेले आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे का ते ॲक्शन घेणार आहेत आणि ॲक्शन घेऊन त्यांना सगळ्यांना अरेस्ट करणार आहेत. त्यांनी चार जणांना अरेस्ट केलेलं आहे. तो फसले जो आहे तो खोट्या आज नाटक करून एका हॉस्पिटल, लाईफलाईन हॉस्पिटल नावाच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. याच्यासाठी त्याला तो सिव्हिलला गेला होता पहिला ॲडमिट व्हायला. सिव्हिलने त्याला ब ॲडमिट केलं, तपासलं आणि काही ना नाही आहे म्हणून म्हणून त्याला परत डिस्चार्ज करून टाकला. मग तो आता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे खोड बना बनावट आजाराने. आता याच्यामध्ये चार पाच दिवस झालेले आहेत. माझं सामान गेलेलं आहे, ते सामान मला मिळणार. मध्ये ताबेमारीचं फार हे फार पेव आलेलं आहे. पण आता हे अक्षरशः मला स्वतःला हे भोगावं लागलं आहे आणि असे गोष्टी व्हायला लागल्या. तर आपलं नगर आपण जे म समजत होतो का चांगलं आहे, शांत आहे, लो सगळे लोक शांत आहेत, हे विसरून जायला लागेल आणि हे आपल्याला <coughs> बिहारसारखंच आपल्याला वा हे का इथं वागणूक मिळायला लागेल. आता याच्यासाठी कोण कारणीभूत आहे, काय कारण आहे त्याच्या पाठीमागं, हे आपल्याला काय सांग मला काय सांगता येणार नाही.
फसल्या मागं कोणाचा हात आहे?
मग काय कल्पना नाही मला.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये.
H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.